एसटीच्या दरवाढीविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं इचलकरंजीतील शहापूर एसटी आगारात निदर्शनं करण्यात आली. प्रशासनानं दरवाढ रद्द केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उपजिल्हाप्रमुख महेश बोहरा, शहर प्रमुख सयाजी चव्हाण यांनी दिलाय. एसटीच्या दरात नुकतीच 15% वाढ करण्यात आली आहे. मात्र ही दरवाढ सर्वसामान्यांना परवडणारी नसल्यानं या दरवाढीला विरोध होतोय. इचलकरंजीतही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं ही दरवाढ रद्द करण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी शहापूर आगारात निदर्शनं करण्यात आली. यावेळी अनेकांनी एसटीच्या दरवाढीविरोधात संताप व्यक्त केला. वाढत्या महागाईमुळे जनता त्रस्त असताना एसटीच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांचं कंबरडं मोडणार आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे दिले जातात आणि तीच वसुली या दरवाढीतून शासन करत असल्याचा गंभीर आरोप महेश बोहरा, सयाजी चव्हाण यांनी केला. दरवाढ रद्द केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही आंदोलकांनी दिलाय. या आंदोलनात धनाजी मोरे, शिवाजी पाटील, दत्तात्रेय साळुंखे, मनोज भाट, गणेश जंगटे, संजय पाटील, संतोष गौड, गणेश शर्मा, अजय घाटगे, दादा पारखे, धुळाप्पा कुंभोजे, बापू जाधव, सागर जाधव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान शहापूर पोलिसांनी आंदोलनावेळी बंदोबस्त ठेवला होता.